विशाल पाटलांना काँग्रेसची उमेदवारी फायनल. नमस्कार, मी चेतन सावंत, vajradhari न्यूजमध्ये आपलं स्वागत. गेले अनेक दिवस congress सांगली Loksabha साठी उमेदवाराच्या शोधात होती. अखेर काँग्रेसकडून विशाल पाटलांचे नाव फायनल केल्याचे समजते. त्यांची उमेदवारी लवकरच जाहीर केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या सांगली मतदारसंघात काँग्रेसला उमेदवार मिळत नव्हता. विश्वजीत कदमांनी उमेदवारी नाकारली. सांगलीचे माजी खासदार व केंद्रीय राज्यमंत्री Pratik patil यांनीही लढणार नसल्याचे स्पष्ट केले होते. त्यामुळे काँग्रेसचा उमेदवार कोण असा प्रश्न पडला होता. मधल्या काळात congress गोपीचंद पडळकरांना उमेदवारी देणार असल्याचे बोलले जात होतं. Rahul gandhi, हार्दिक पटेल व पडळकरांची मीटिंग झाल्याच्या बातम्याही धडकत होत्या. काँग्रेसच्या उमेदवारीचे शिवधनुष्य उचलायला कुणीच तयार नव्हते. त्यात सांगलीची जागा आघाडीतल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मागितली होती. त्यांच्या वतीने महेश खराडे यांनी उमेदवारी करण्याची इच्छा व्यक्त केली होती. एकूणच अनेक शक्यता वर्तवल्या जात होत्या. सांगलीची जागा राष्ट्रवादीला सोडली जाणार असल्याचे देखील बोलले जात होते. राष्ट्रवादीकडून दिलीप पाटील, अण्णा डांगे यांनीही बाशिंग बांधण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र काँग्रेसकडून कुणीच पुढे यायला तयार नव्हते. मदन पाटलांच्या पत्नी जयश्री पाटील यांचेही नाव पुढे आले होते. अखेर या सगळ्या शक्यतांना मूठमाती देत vishal patil यांचे नाव फायनल केल्याचे समजते. vishal patil हे वसंतराव दादांचे नातू आहेत, तर प्रकाश बापू पाटील यांचे चिरंजीव आणि माजी केंद्रीय मंत्री Pratik patil यांचे धाकटे बंधू आहेत. त्यांच्या उमेदवारीने सगळ्या शक्यतांना व चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. आता त्यांच्या विरोधात bhajapचा उमेदवार कोण असणार हा प्रश्न उत्सुकता वाढवणार आहे. निर्भीड व निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा vajradhari news. धन्यवाद.